आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार दिगंबर दिलीप म्हसे याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. राहुरी तालुक्यातील आरडगाव या ठिकाणचा तरुण विजय अण्णासाहेब जाधव, वयवर्षे तेहतीस, ह्याचा मृतदेह हातपाय बांधलेल्या अवस्थेमध्ये विहिरीत आढळला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे यांनी तात्काळ एका आरोपीला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर दुसरा आरोपी देखील पोलिसांना मिळाला. मात्र या हत्येतील मुख्य सूत्रधार दिगंबर दिलीप म्हसे, राहणार शिलेगाव, तालुका राहुरी, याच्या आता पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. दिगंबर म्हसे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. आरोपी प्रकरणी कोणतीही माहिती उपलब्ध नसताना फक्त तांत्रिक पुराव्यांच्या आधारे या आरोपीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. तर त्याला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमक्ष हजर केला असता न्यायालयानं या आरोपीला अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. यावेळी सरकारी वकील रवींद्र गागरे यांनी कामकाज पाहिलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, पोलीस हवालदार विकास साळवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, रोहित पालवे यांनी आरोपीला पकडण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.